नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शंभर दिवस फ्री ऑनलाईन कोर्समध्ये आपले स्वागत आहे. इतिहासात आपण प्रश्न निर्मितीवर जास्त भर दिला पाहिजे, त्यामुळे मी तुम्हाला या व्हिडिओजमध्ये प्रश्न निर्मितीबाबत मार्गदर्शन करणार आहे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळवता येतील. या व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण इतिहास विषयातील सातवं प्रकरण पाहणार आहोत, असहकार चळवळ. मागील सहा वर्षांमध्ये एक किंवा दोन गुणांसाठी या प्रकरणावर प्रश्न विचारलेले आहेत. असहकार चळवळ. बघा, पहिल्याच ओळीवर प्रश्न तयार होतो. इसवी सन एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा कालखंड टिंबटिंब या नावाने ओळखला जातो. तर गांधीयुग. एकोणीसशे वीसमध्ये लोकमान्य टिळकांच्या निधनानंतर राष्ट्रीय चळवळीची सूत्रे महात्मा गांधीजींकडे आली. लोकमान्य टिळकांच्या निधनानंतर राष्ट्रीय चळवळीची सूत्रे महात्मा गांधींकडे कधी आली? तर एकोणीसशे वीसमध्ये आली. गांधीजींनी सत्य, अहिंसा, सत्याग्रह या सूत्रांच्या आधारे भारतीय स्वातंत्र्य लढ्याला नवी दिशा दिली. कुठल्या सूत्रांच्या आधारे भारतीय स्वातंत्र्य लढ्याला नवी दिशा दिली? तर सत्य, अहिंसा आणि सत्याग्रह. गांधीजींचे दक्षिण आफ्रिकेतील कार्य. महात्मा गांधी अठराशे त्र्याण्णवमध्ये वकिलीच्या कामानिमित्त दक्षिण आफ्रिकेत गेले होते. महात्मा गांधी वकिलींच्या कामानिमित्त दक्षिण आफ्रिकेत कधी गेले होते? तर अठराशे त्र्याण्णवमध्ये गेले होते. दक्षिण आफ्रिका ही इंग्लंडची एक वसाहत होती. दक्षिण आफ्रिका आणि इंग्लंडचा काय संबंध आहे असा देखील आपल्याला प्रश्न परीक्षेत विचारला जाऊ शकतो. गांधीजींचे भारतात आगमन. नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरामध्ये गांधीजी दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतले. गांधीजी दक्षिण आफ्रिकेतून भारतात कधी परतले? तर नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरामध्ये. नामदार गोपाळ कृष्ण गोखले यांच्या सल्ल्यानुसार त्यांनी देशभर दौरा केला. कोणाच्या सल्ल्यानुसार त्यांनी देशभर दौरा केला? तर नामदार गोपाळ कृष्ण गोखले यांच्या सल्ल्यानुसार. सामान्य लोकांचे दुःख, दारिद्र्य पाहून ते दुःखी झाले. त्यांनी राष्ट्रसेवेचे व्रत घेतले. राष्ट्रसेवेचे व्रत कोणी घेतले? तर गांधीजींनी. अहमदाबादाजवळ साबरमती नदीच्या काठी आश्रमात ते राहू लागले.
गांधीजी कुठे कुठल्या आश्रमात राहू लागले? तर अहमद अहमदाबादजवळ साबरमती नदीच्या काठी आश्रमात. सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी सत्याग्रहाचे अभिनव तंत्र त्यांनी अवलंबले. सत्याग्रहाचे तत्वज्ञान. सत्याग्रह म्हणजे सत्याचा, न्यायाचा आग्रह धरणे. आपल्याला परीक्षेत प्रश्न विचारू शकतात की सत्याग्रह म्हणजे नेमकी काय, तर सत्याचा, न्यायाचा आग्रह धरणे. अन्याय करणाऱ्या व्यक्तीला संयमाने व अहिंसेच्या मार्गाने सत्य व न्याय याची जाणीव करून देणे व तिचे मतपरिवर्तन करणे हे सत्याग्रहाचे उद्दिष्ट होते. आपल्याला एक परीक्षेत चार मुद्दे दिले जाते, त्यातला आपल्याला वेगळा घटक ओळखा किंवा चुकीची जोडी ओळखा म्हणून देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. सत्याग्रह करणाऱ्या व्यक्तीने हिंसा व असत्य यांचा वापर करता कामा नये. सत्याग्रह करणाऱ्या व्यक्तीने कशाचा वापर करता कामा नये? तर हिंसा व असत्य अशी गांधीजींची शिकवण होती. किंवा आपल्याला परीक्षेत असाही प्रश्न विचारू शकतात की गांधीजींची शिकवण कोणती होती, तर सत्याग्रह करणाऱ्या व्यक्तीने हिंसा व असत्य यांचा वापर करता कामा नये. अमेरिकेतील कृष्णवर्णीयांच्या हक्कांसाठी झगडणारे मार्टिन ल्युथर किंग आणि दक्षिण आफ्रिकेतील नेल्सन मंडेला यांच्यावर गांधीजींच्या सत्याग्रहाच्या मार्गाचा प्रभाव पडला. गांधीजींच्या सत्याग्रहाच्या मार्गाचा प्रभाव कशावर पडला असा देखील प्रश्न विचारू शकतात. किंवा अमेरिकेत कृष्णवर्णीयांच्या हक्कांसाठी झगडणारे कोण होते, तर मार्टिन ल्युथर किंग. आणि दक्षिण आफ्रिकेत कोण दक्षिण आफ्रिकेतील कोण होते, तर नेल्सन मंडेला. चंपारण्य सत्याग्रह. गांधीजी एकोणीसशे सतरा मध्ये चंपारण्यात गेले. गांधीजी चंपारण्यात केव्हा गेले, तर एकोणीसशे सतरा मध्ये. गांधीजींच्या भारतातील हा पहिला लढा यशस्वी झाला, शेतकऱ्यांना न्याय मिळाला. गांधीजींचा पहिला लढा कुठला यशस्वी झाला, तर चंपारण्य सत्याग्रह व या सत्याग्रहामुळे शेतकऱ्यांना न्याय देखील मिळाला. खेडा सत्याग्रह. गुजरातमधील खेडा जिल्ह्यात सतत पडलेल्या दुष्काळामुळे पिकांची स्थिती अत्यंत वाईट होती. पिकांची स्थिती कुठे कुठल्या जिल्ह्यात वाईट होती, तर गुजरातमधील खेडा जिल्ह्यात. शेतकऱ्यांनी एकोणीसशे अठरामध्ये खेडा जिल्ह्यात साराबंदीची चळवळ सुरू केली. साराबंदीची चळवळ कुणी व कधी सुरू केली, तर एकोणीसशे अठरामध्ये ती चळवळ सुरू झाली. ती चळवळ शेतकऱ्यांनी सुरू केली होती खेडा जिल्ह्यात.
सतरा मार्च एकोणीसशे एकोणावीसमध्ये केंद्रीय कायदे मंडळातील भारतीय सभासदांनी केलेल्या विरोधाला न जुमानता नवीन कायदा केला. नवीन कायदा कधी केला तर सतरा मार्च एकोणीसशे एकोणावीसमध्ये. त्याला रौलट कायदा असे म्हणतात. रौलट कायदा कशाला म्हणतात असा देखील प्रश्न परीक्षेत विचारला जाऊ शकतो. सहा एप्रिल एकोणीसशे एकोणावीसमध्ये रौलट कायद्याला विरोध करण्यासाठी देशव्यापी हरताळ पाळण्याचे आवाहन केले. देशव्यापी हरताळ पाळण्याचे आवाहन केव्हा केले तर सहा एप्रिल एकोणीसशे एकोणावीसमध्ये. पुढचा मुद्दा पाहूया आपण, जालियनवाला बाग हत्याकांड. रौलट कायद्याविरुद्ध पुकारलेल्या लढ्याने पंजाब प्रांतात प्रखर स्वरूप धारण केले. अमृतसर हे शहर या चळवळीचे प्रमुख केंद्र बनले होते. जालियनवाला बाग हत्याकांड या चळवळीचे प्रमुख केंद्र कोणते होते तर अमृतसर. जनरल डायरने अमृतसरमध्ये सभाबंदीचा हुकूम जारी केला. जनरल डायरने अमृतसरमध्ये कोणता हुकूम जाहीर केला तर सभाबंदीचा हुकूम. या घटनेच्या निषेधार्थ तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणावीस रोजी अमृतसर येथील जालियनवाला बागेत बैसाखी सणाच्या निमित्ताने सभा आयोजित करण्यात आली. बैसाखी सणाच्या निमित्ताने कुठे व केव्हा सभा आयोजित करण्यात आली तर तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणावीस रोजी अमृतसर येथे आयोजित करण्यात आली. यावेळी जनरल डायर लष्करी गाड्या घेऊन तेथे आला. लष्करी गाड्या घेऊन कोण आला तर जनरल डायर. बंदुकीच्या सोळाशे सोळाशे फेऱ्या झाडल्यानंतर दारुगोळा संपल्यामुळे गोळीबार बंद झाला. बंदुकीच्या किती गोळ्या झाडल्या असतील तर सोळाशे गोळ्या झाडल्या आहेत. व गोळीबार केव्हा बंद झाला तर दारुगोळा संपल्यानंतर. या हत्याकांडात सुमारे चारशे स्त्री पुरुष मरण पावले. हत्याकांडात किती पुरुष मरण किती स्त्री पुरुष मरण पावले तर चारशेच्या सुमारे. असंख्य लोक जखमी देखील झाले. या हत्याकांडास पंजाबचा गव्हर्नर मायकेल ओडवायर हा जबाबदार होता.
हत्याकांडात हत्याकांडाला कोण जबाबदार होता? तर पंजाबचा गव्हर्नर मायकेल ओड ओडवायर. किंवा असा देखील प्रश्न विचारू शकतात की गव गव्हर्नर मायकेल ओडवायर हा कुठला होता? तर तो पंजाबचा होता. हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोर यांनी ब्रिटिश सरकारने दिलेल्या सर या किताबाचा त्याग केला. रवींद्रनाथ टागोर यांनी कुठल्या किताबाचा त्याग केला? तर सर या किताबाचा त्यांनी त्याग केलेला आहे. खिलाफत चळवळ. खलिफाला पाठिंबा देण्यासाठी भारतीय मुस्लिमांनी जी चळवळ सुरू केली तिला खिलाफत चळवळ असे म्हणतात. परीक्षेला आपल्याला असा प्रश्न विचारू शकतात की खिलाफित खिलाफत चळवळ म्हणजे नेमकी काय? तर खलिफाला पाठिंबा देण्यासाठी भारतीय मुस्लिमांनी जी चळवळ सुरू केली तिला खिलाफत चळवळ असे म्हणतात. असहकार चळवळ. असहकार चळवळीमागे गांधीजींची अशी धारणा होती की भारतात ब्रिटिश शासन हे भारतीयांच्या सहकार्यावरच अवलंबून आहे. गांधीजी असहकार चळवळीमागे गांधीजींची कोणती धारणा होती? तर भारतात ब्रिटिश शासन हे भारतीयांच्या सहकार्यावरच अवलंबून आहे. एकोणीसशे वीसमध्ये राष्ट्रीय सभेचे अधिवेशन नागपूर येथे भरले. राष्ट्रीय सभेचे अधिवेशन कुठे भरले? तर एकोणीसशे वीसमध्ये नागपूर येथे ते भरलेलं आहे. असहकाराच्या चळवळीची सर्व सूत्रे गांधीजींकडे सोपवण्यात आली. अ असहकाराच्या चळवळीची सर्व सूत्रे कोणाकडे सोपवण्यात आली? तर ती गांधीजींकडे सोपवण्यात आलेली आहेत. एकोणीसशे एकवीसमध्ये मुंबईत आलेल्या प्रिन्स ऑफ वेल्सचे स्वागत हरताळ पाळून केले गेले. बघा, हरताळ पाळून कोणाचे स्वागत केले? तर प्रिन्स ऑफ वेल्सचे स्वागत केले. आणि ते केव्हा केले असा जर प्रश्न आला तर एकोणीसशे एकवीसमध्ये मुंबईत केले होते. असहकार चळवळ आटोक्यात आणण्यासाठी सरकारने दडपशाही सुरू केली. सरकारने दडपशाही का सुरू केली? तर असहकार चळवळ आटोक्यात आणण्यासाठी. उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यातील चौरी चौरा येथे फेब्रुवारी एकोणीसशे बावीसमध्ये शांततापूर्ण मिरवणुकीवर पोलिसांनी गोळीबार केला. यात बावीस पोलीस ठार झाले. यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. बारा फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी गांधीजींनी असहकार चळवळ स्थगित केली.
गांधीजींनी असहकार चळवळ कधी स्थगित केली तर बारा फेब्रुवारी एकोणीसशे बावीसमध्ये. किंवा असा प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो की असहकार चळवळ स्थगित कोणी केली तर ती गांधीजींनी केलेली आहे. मुळशी सत्याग्रह. असहकार चळवळीच्या काळात पुणे जिल्ह्याच्या मुळशी तालुक्यातील शेतकऱ्यांनी शासनाविरुद्ध सत्याग्रह केला. या सत्याग्रहाचे नेतृत्व सेनापती पांडुरंग महादेव बापट यांनी केले. सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले आहे तर सेनापती पांडुरंग महादेव बापट. मार्च एकोणीसशे बावीसमध्ये गांधीजींना अटक करण्यात आली. गांधीजींना अटक केव्हा करण्यात आली तर बारा मार्च एकोणीसशे बावीसमध्ये. त्यांच्यावर यंग इंडिया त तीन राष्ट्रद्रोही लेख लिहिल्याचा आरोप ठेवून राजद्रोहाचा खटला भरण्यात आला. गांधीजींवर कशाचा आरोप ठेवून राजद्रोहाचा खटला भरण्यात आला तर यंग इंडिया तर त्यांच्यावर यंग इंडिया तर तीन राष्ट्रद्रोही लेख लिहिल्याचा आरोप ठेवून राजद्रोहाचा खटला भरण्यात आला. गांधीजींना सहा वर्षाची शिक्षा सुनावली. गांधीजींना किती वर्षाची शिक्षा सुनावलेली आहे तर ती सहा वर्षाची सुनावलेली होती. स्वराज्य पक्ष. राष्ट्रीय सभेतील चिं चित्तरंजन दास, मोतीलाल नेहरू यांनी सरकारची अडवणूक करण्यासाठी कायदेमंडळात प्रवेश करण्याची कल्पना मांडली. सरकारची अडवणूक करण्यासाठी कुणी पुढाकार घेतला तर राष्ट्रीय सभेतील चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू यांनी घेतलेला आहे. एकोणीसशे बावीसमध्ये राष्ट्रीय सभेच्या अंतर्गत स्वराज्य पक्षाची स्थापना केली. स्वराज्य पक्षाची स्थापना केव्हा झाली तर एकोणीसशे बावीसमध्ये झालेली आहे. Simon commission. एकोणावीसशे एकोणावीसच्या मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायद्याने दिलेल्या सुधारणा असमाधानकारक होत्या. मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायदा कधी झाला तर एकोणीसशे एकोणावीसमध्ये झाला आणि त्या सुधारणा कशा होत्या तर असमाधानकारक होत्या. एकोणीसशे सत्तावीसमध्ये सर जॉन सायमन यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिशन नियुक्त केले. सर जॉन सायमन यांच्या अध्यक्षतेसाठी एक कमिशन कधी नियुक्त केले तर एकोणीसशे सत्तावीसमध्ये. एकोणीसशे अठ्ठावीस साली सायमन कमिशन भारतात आले तेव्हा ज्या ज्या ठिकाणी ते गेले तेथे त्यांच्या विरुद्ध निदर्शन करण्यात आले. सायमन गो बॅक, सायमन परत जा या घोषणा देऊन प्रखर विरोध करण्यात आला. कोणत्या घोषणा देऊन प्रखर विरोध करण्यात आला तर सायमन गो बॅक वर सायमन परत जा अशा. या निदर्शकांवर पोलिसांनी लाठी हल्ला केला.
टिंबटिंब या उद्दाम पोलीस अधिकाऱ्यांनी लालाजींच्या छातीवर लाठीने प्रहार केला. तर त्याचं उत्तर आहे सॉन्डर्स. नेहरू अहवाल. भारतातील नेते एकमताने राज्यघटना तयार करू शकत नाहीत अशी टीका भारतमंत्री बर्कनहेड यांनी केली. भारतातील नेते एकमताने राज्यघटना तयार करू शकत नाही अशी टीका कोणी केली? तर बर्क बर्कनहेड यांनी केलेली आहे. हे आव्हान स्वीकारून सर्वपक्षीय समिती स्थापन करण्यात आली. या समितीचे अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू हे होते. समितीचे अध्यक्ष कोण होते? तर पंडित जवा पंडित मोतीलाल नेहरू होते. एकोणीसशे एकोणतीस अखेरपर्यंत सरकारने नेहरू अहवाल स्वीकारला नाही. सरकारने नेहरू अहवाल कधीपर्यंत स्वीकारला नाही? तर एकोणीसशे एकोणतीस पर्यंत तो स्वीकारला नाही. तर सविनय कायदेभंगाचा लढा सुरू करण्याचा इशारा दिला. या पार्श्वभूमीवर एकोणीसशे एकोणतीसच्या डिसेंबरमधील पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली भरलेले लाहोर अधिवेशन ऐतिहासिक ठरले. कोणाच्या अध्यक्षतेखाली? तर जवाहरलाल नेहरू. आणि ते कधी झालेले आहे? तर एकोणीसशे एकोणतीसच्या डिसेंबरमध्ये झालेल्या आहे. पूर्ण स्वराज्याची मागणी. पंडित जवाहरलाल नेहरू आणि सुभाषचंद्र बोस हे संपूर्ण स्वराज्याची मागणी करण्याचे करणाऱ्या तरुणांचे नेते होते. स्वराज्याची मागणी करण्याचे तरुणांचे नेते कोण होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू आणि सुभाषचंद्र बोस हे होते. एकतीस एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी रावी नदीच्या किनाऱ्यावर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तिरंगा ध्वज फडकवला. तिरंगा रावी नदीच्या किनाऱ्यावर कोणी व कधी तिरंगा ध्वजा फडकवला? तर एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस मध्ये रोजी रावी नदीच्या किनाऱ्यावर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तिरंगा ध्वजा फडकवला व सव्वीस जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य दिव दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून पाळण्यात यावा असे ठरवण्यात आले. सव्वीस जानेवारी हा दिवस टिंबटिंब म्हणून पाळण्यात यावा असे ठरवण्यात आले, तर स्वातंत्र्य दिन म्हणून ठरवण्यात आले. ब्रिटिश सत्तेपासून भारताला मुक्त करण्यासाठी स्वातंत्र्याचा लढा अहिंसक मार्गाने चालवण्याची प्रतिज्ञा कधी करण्यात आली? तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी करण्यात.